मित्रांनो, सोन्याचे भाव सातत्याने वाढत आहेत हे तुम्हाला माहीत असेलच. सध्या सोन्याचा दर हा 75 हजाराच्या पुढे गेला आहे आणि सामान्य नागरिकांच्या डोळ्यातून पाणी काढत आहे, कारण सध्या सगळीकडे लग्न सराई चालू आहे आणि भारतीय परंपरेत लग्नामध्ये सोन्याला खूप महत्त्व आहे. तसंच अलीकडच्या काळात लोक सोन्यामध्ये अधिक गुंतवणूक करत आहेत, कारण शेअर बाजारातील अस्थिरतेमुळे गुंतवणूकदारांना सोन्यात केलेली गुंतवणूक सगळ्यात जास्त सुरक्षित वाटते, कारण आतापर्यंतच्या रेकॉर्डनुसार सोन्याचे दर कधीही जास्त प्रमाणात घसरले नाहीत, जसं शेअर मार्केटचे दर घसरत असतात. पण मग सोन्याचे भाव एवढे जास्त का वाढत आहेत हा प्रश्न कधी पडलाय का तुम्हाला? तर याच प्रश्नाचं उत्तर आज आपण सोप्या भाषेत आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, माझे नाव अमर जगताप आणि तुमचे पुन्हा स्वागत आहे आपल्या Marathi Gyaan चॅनलवरती. आणि जर तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच करून घ्या आणि दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट्स मिळतील. सोन्याचे भाव वाढण्यामागचे खूप कारण आहेत आणि ते आपण एक एक जाणून घेऊया. सामान्यतः जेव्हा महागाई वाढते तेव्हा सोन्याची किंमत वाढते आणि त्याचमुळे सोन्याच्या किमतीमध्ये प्रचंड वाढ होत आहे. मागील वर्षी जागतिक घडामोडींमुळे सोन्याच्या गुंतवणुकीचा कल वाढत आहे. तसंच शेअर बाजारातील चढ उतारामुळे सोन्यामध्ये जास्त गुंतवणूक होत आहे आणि म्हणूनच सोन्याच्या दरात प्रचंड वाढ होत आहे आणि भविष्यात सोन्याच्या किमती आणखी वाढण्याच्या अपेक्षेमुळे गुंतवणुकीचे प्रमाण वाढले आहे. जगातील प्रमुख मार्केट ट्रेडिंग प्लॅटफॉर्म म्हणून ओळखलं जाणारं लंडन बुलियन मार्केट सोन्याची किंमत ठरवते. मोठे मोठे खाण मालक, मोठे मोठे उद्योगपती या संघटनेत आहेत. या आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्याची किंमत वाढत आहे. या मार्केटमध्ये सोने ट्रॉय औंस या मापकाने मोजले जाते, जसे आपण 1 तोळा 2 तोळे बोलतो आणि 1 ट्रॉय औंस म्हणजे 31.1 ग्रॅम आणि 1 ट्रॉय औंसची किंमत $2,329 आहे आणि रुपयात सांगायचं झालं तर 1,94,154 रुपये. डिसेंबर 2023मध्ये हीच किंमत $2,135 इतकी झाली होती, म्हणजेच एका वर्षामध्ये ही वाढ 8% जास्त आहे. आणि दुसऱ्या बाजूला भारतीय रुपया अमेरिकन डॉलरच्या तुलनेत 83.40 रुपये आहे. भारतातील सोन्याचे भाव वाढण्यामागचं हे देखील एक कारण आहे. याशिवाय आयात शुल्क, युद्धजन्य परिस्थिती आदी कारणांमुळे देखील भाव वाढले आहेत. भारत दरवर्षी 800 टन सोने आयात करतो. स्वित्झर्लंड, दक्षिण आफ्रिका आणि दुबई या देशांमधून सोन्याची आयात केली जाते. तसंच लग्न आणि दिवाळी सणांमध्ये सोन्याला सांस्कृतिक महत्त्व खूप आहे. सोने हे भारतीय चालीरीती आणि परंपरामध्ये एक आवश्यक घटक आहे आणि जसे जसे सण आणि शुभ प्रसंग जवळ येतात, तसं तसं अनेक लोक या विशेष काळात सोन्याचे दागिने खरेदी करण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणून सोन्याच्या मागणीत वाढ होते, परिणामी सोन्याचे भाव वाढतात. अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे जेव्हा जगामध्ये राजकीय अशांतता असते तेव्हा सोन्याकडे सुरक्षित गुंतवणूक म्हणून पाहिले जाते. जसे की सध्या चालू असलेला इस्रायल हमास आणि युक्रेन रशिया संघर्ष, ज्यामुळे गुंतवणूकदार सोन्यामध्ये जास्त गुंतवणूक करत आहेत. जोपर्यंत हा संघर्ष कायम राहील तोपर्यंत सोन्याच्या किमती अजून वाढू शकतात. तसंच जागतिक बाजारामध्ये सोन्याचे मूल्य अमेरिकन डॉलरमध्ये आहे, म्हणून जेव्हा अमेरिकन डॉलर इतर चलनांच्या तुलनेत वाढतो तेव्हा सोन्याच्या किमती डॉलरच्या दृष्टीने कमी होतात आणि याउलट जेव्हा अमेरिकन डॉलर कमी होतो तेव्हा सोन्याच्या किमती वाढतात. अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे सोन्याची मागणी आणि पुरवठा. सोन्याची मागणी आणि पुरवठा हा सोन्याच्या किमतीवर परिणाम करणारा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. मागणी वाढत असताना अनेक देशांनी सोन्याच्या खाणी बंद केल्यामुळे सोन्याचा पुरवठा कमी होतो आणि परिणामी सोन्याच्या किमती वाढतात. मागील काही महिन्यानुसार चीनमध्ये सोन्याची मागणी प्रचंड वाढत आहे. चीनी मध्यवर्ती बँका मोठ्या प्रमाणात सोने खरेदी करत आहेत, ज्यामुळे अमेरिकेत आणि भारतातही सोन्याच्या किमती वाढत आहेत. इतकंच नाही तर चीनमध्ये एक नवीन ट्रेंड उदयास आला आहे, जिथे तरुण चीनी लोकांमध्ये सोन्याची खरेदी लोकप्रिय होत आहे. यामुळे चीनमधील सोन्याच्या दागिन्यांची मागणी 10% वाढली आहे. सोन्यामधील गुंतवणूक त्यामुळे 28% चीनमध्ये वाढली आहे. आता आपण भारतातील सोन्याच्या किमती अनेक दशकांमध्ये कशा वाढल्या आहेत ते पाहूया. ह्या दिलेल्या टेबलवरून तुम्हाला समजेल की सोन्याचे भाव काय होते आणि सध्या कुठे पोहोचले आहेत. म्हणजेच सोन्यामध्ये गुंतवणूक करणं ही नक्कीच फायद्याची गोष्ट आहे, कारण सोन्याचे भाव हे असेच वाढत राहतील. गेल्या 2 दशकांमध्ये सोन्याने सरासरी 11.2% रिटर्न्स दिले आहेत, जो इतर मालमत्ता वर्गांपेक्षा खूप चांगला आहे. तर अशा प्रकारे सोन्याच्या किमतीमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Marathi Gyaan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.